नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या नागरिकांना पंचवीस ऑगस्ट पासून मिळणार मोफत तीन गॅस सिलेंडर, आताच करा हे दोन काम काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, Maharashtra सरकारने नुकतीच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही नवीन योजना जाहीर केली आहे. ही योजना राज्यातील गरीब कुटुंबामधील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना स्वच्छ इंधनाचा वापर करण्यास प्रोत्साहित करणे आणि त्यांचे आरोग्य सुधारणे हा आहे. आज आपण याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, योजनेची मुख्य वैशिष्ट्ये काय आहे? राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देण्यात येणार आहे. ही योजना महिलांच्या आरोग्याच्या सुधारण्यासाठी आणि स्वच्छ इंधनाच्या वापरास प्रोत्साहन देण्यासाठी आखण्यात आली आहे. अन्न आणि पुरवठा विभागाने या योजनेचा शासन निर्णय जारी केला आहे. मित्रांनो, लाभार्थी कोण असतील? या योजनेचे लाभार्थी राज्यातील गरीब कुटुंबे असतील. विशेषतः ग्रामीण भागातील आणि शहरी झोपडपट्टीतील कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या कुटुंबांना दैनंदिन जीवनात गॅस सिलेंडर खरेदी करणे आर्थिकदृष्ट्या अवघड जाते, अशा कुटुंबांना ही योजना दिलासा देणार आहे. मित्रांनो, या योजनेचे असे फायदे आहेत की गरीब कुटुंबावरील गॅस सिलेंडर खरेदीचा आर्थिक बोजा कमी होईल. वर्षातील तीन महिने त्यांना मोफत गॅस सिलेंडर मिळणार असल्याने त्यांचा मासिक खर्चात बचत होईल. तसेच महिलांच्या आरोग्यात सुधारणा होईल. स्वयंपाकासाठी लाकूड किंवा कोळशाऐवजी एल पी जी गॅसचा वापर केल्याने महिलांच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम कमी होतील. धूर आणि प्रदूषणामुळे होणारे श्वसनाचे आजार टाळले जाऊ शकतील. तसेच स्वच्छ इंधनाच्या वापरामुळे पर्यावरणाचे संरक्षण होईल, जंगलतोड कमी होईल आणि वायू प्रदूषण देखील कमी होईल. तसेच इंधन गोळा करण्यासाठी लागणारा वेळ वाचेल आणि महिला या वेळेचा उपयोग त्यांच्या व्यक्तिगत विकासासाठी किंवा अतिरिक्त उत्पन्न मिळवण्यासाठी करू शकतील. तसेच शिक्षणावर सकारात्मक परिणाम होऊ शकेल, जसे का ती कुटुंबातील मुलांना विशेषतः मुलींना इंधन गोळा करण्याची शाळा सोडण्याची गरज पडणार नाही. यामुळे त्यांच्या शिक्षणावर सकारात्मक परिणाम होणार नाही. मित्रांनो, योजनेची अंमलबजावणी काय असेल? लाभार्थी कुटुंबाने या योजनेसाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणीची प्रक्रिया सोपी आणि ऑनलाईन असेल, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना पोहोचू शकेल. दुसरी गोष्ट म्हणजे योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष असतील. उदाहरणार्थ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, राशन कार्ड, आधार कार्ड इत्यादी. सरकार या निकषाची माहिती लवकरच जाहीर करेल. तसेच गॅस एजन्सीद्वारे लाभार्थ्यांना सिलेंडर पुरवठा केला जाईल. यासाठी एक विशेष यंत्रणा उभारली जाईल, जेणेकरून योग्य व्यक्तीपर्यंत लाभ पोहोचेल. तसेच योजनेची अंमलबजावणीवर सतत लक्ष ठेवले जाईल. नियमित मूल्यमापन केले जाईल, जेणेकरून योजनेची प्रभावीता वाढवता येईल. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.